अद्वैत.
काय?
काय करतो रे?
काय नाही.
हा?
काय नाही.
बरं. सुट्ट्यांची मजा घेतो काय?
हम्म.
हा?
हम्म.
काय करत असतो सुट्ट्यांमध्ये?
सुट्ट्यांमध्ये खेळत असतो.
बरं. 16 तारखेला काय होतं रे? 16 मेला?
16 मेला डेंगूचं काहीतरी होतं ते.
हा का?
हा.
16 मेला डेंग्यू दिन होता, डेंग्यू दिन.
हा, डेंगू.
कुठला?
डेंगू दिन.
हा, डेंग्यू म्हणजे काय रे?
डेंगू म्हणजे डेंगू आजार आहे वाटतं.
हा, डेंग्यू एक आजार आहे आणि तो आजार आहे ना मच्छर चावल्यामुळे होतो. कशामुळे होतो?
मच्छर.
मच्छर चावल्यामुळे होतो. मग आपण काय करायला पाहिजे की ज्या ज्या ठिकाणी मच्छर अंडी घालतात का नाही, ते ठिकाणं नष्ट केली पाहिजेत. काय केली पाहिजेत?
नष्ट.
म्हणजे काय होईल? मच्छर होणार नाही. आजूबाजूला स्वच्छता व्यवस्थित केली पाहिजे आणि स्वच्छता केली तरच काय होईल की घाण राहिली नाही की मच्छर होणार नाही. पाणी साचलं की मच्छर होतात. ज्या ज्या ठिकाणी पाणी साचलं जातं त्या त्या ठिकाणी आहे ना हे केलं जातं, काय, मच्छर अंडी घालतात.
हा.
पण हा जर मच्छर चावला आणि जर डेंग्यू झाला तर त्या माणसाला ॲडमिट करायची वेळ येते.
हम्म. हम्म.
कधी कित्येक लोकांचे डेंग्यूमुळे जीव गेले आहेत बरं का.
हा.
त्याच्यासाठी काय करायला पाहिजे की आपण काळजी घ्यायला पाहिजे सगळ्या गोष्टीची. काय करायला पाहिजे? काळजी घ्यायला पाहिजे. घरदार झाडून झुडून स्वच्छ केलं पाहिजे. आजूबाजूला पाणी साचू नाही दिलं पाहिजे. मोकळे ड्रम, रिकाम्या प्लास्टिकच्या टाक्या आणि चालू असलेले बारीक बारीक नळाचं पाणी पडतं ना, त्याची पण काळजी घेतली पाहिजे. आणि जे असे मोकळे टायर पण पडले असतात ना टायर, तर त्या टायरमध्ये पण पाणी साचलं की मच्छर होतात. या सगळ्या गोष्टी केल्या की मग आपल्याला व्यवस्थित हे होईल. आणि जे समजा काही काही ठिकाणी आहे ना पाणी साचलेलं असतं, ते लवकर जात नाही. अशा पाण्यामध्ये गप्पी मासे सोडले पाहिजे.
कोणते?
गप्पी मासे.
गप्पी मासे.
हा, ते मच्छर खातात. काय खातात?
मच्छर.
हा, मच्छराची अंडीच खातात डायरेक्ट ते.
हम्म.
मग ह्या डेंग्यू दिनासाठी काय करायला पाहिजे? प्रत्येकाने ज्याची त्याची काय घेतली पाहिजे?
काळजी.
काळजी घेतली पाहिजे. आपल्याला या डेंग्यूविषयी माहिती व्हावी म्हणून संयुक्त राष्ट्राने, म्हणजे जे आंतरराष्ट्रीय संस्था आहे ती नाही का, त्यांनी हा दिवस काय केलेला आहे, 16 मे.
जाहीर केलेला आहे. परंतु आपल्याकडं तो राष्ट्रीय डेंग्यू दिन म्हणून पाळला जातो. काय पाळला जातो?
राष्ट्रीय डेंग्यू दिन.
राष्ट्रीय डेंग्यू दिन म्हणून पाळला जातो. त्यामुळं सगळ्यांनी काळजी घ्या, आजूबाजूला पाणी साचू देऊ नका. आता पावसाळ्याचे दिवस आलेत, गटर साफ करा, सगळं स्वच्छ असू द्या. आणि मेन म्हणजे साचलेल्या पाण्याची काळजी घ्या, त्याच्यामध्ये पाणी साचून देऊ नका. घरात जर टाक्या भरून ठेवल्या असतील तर त्या झाकून ठेवा. काय करा? झाकून ठेवायच्या, उघड्या ठेवायच्या नाही. पाणी कुठलंच उघडं ठेवायचं नाही, पिण्याचं ठेवायचं नाही, वापरायचं ठेवायचं नाही, म्हणजे मच्छर होणार नाहीत. मच्छर झाले नाही तर डेंग्यूचा नायनाट होईल. याच्यावरती औषध उपचार पण आहे बरं का, डेंग्यूवरती औषध उपचार पण आहे, परंतु वेळेत त्याचं निदान झाल्यावर औषध उपचार करून घ्यावा, वेळ लावू नये, नाहीतर काय होतो, जीव जातो.
आ?
मित्रांनो, आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या विषयांवरची माहिती देत असतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटते आम्हाला सांगा आणि कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री स्वामी समर्थ.